चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
आमदार पी.एन. पाटील यांची प्रकृती बिघडली, खासगी रुग्णालयात दाखल, तातडीने शस्त्रक्रिया सुरू. उपचारासाठी मुंबईतील एक तज्ज्ञ डॉक्टरांना विशेष विमानाने कोल्हापुरात बोलवण्यात आले आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष आमदार पी.एन. पाटील यांची प्रकृती बिघडल्याने रविवारी सकाळी त्यांना कोल्हापूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. गेल्या काही दिवसापासून कमी रक्तदाबाचा त्रास सुरू होता. रविवारी सकाळी घरातील बाथरूममध्ये तोल जाऊन ते पडले. त्यांच्या हाताला तसेच डोक्याला मार लागल्यानंतर त्यांना तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर तातडीने शस्त्रक्रिया देखील करण्यात आली. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस उमेदवार शाहू छत्रपती यांच्या प्रचार कार्यात सक्रिय राहिलेले आमदार पी.एन. पाटील यांना निवडणूक झाल्यानंतर कमी रक्तदाबाचा त्रास सुरू झाला होता. 2 दिवसापूर्वी त्यांच्या प्रकृतीबाबत काही चाचण्या करण्यात आल्या होत्या. त्यामध्ये काहीही दोष आढळला नाही. त्यामुळे ते उपचारानंतर घरीच विश्रांती घेत होते. रविवारी सकाळी ते बाथरूममध्ये असताना त्यांच्या हाताला व डोकीला मार लागल्यामुळे त्यांना तातडीने रुग्णालयात उपचारात दाखल करण्यात आले. तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली आमदार पाटील यांच्यावर उपचार सुरू आहेत. मुंबईतील एक तज्ज्ञ डॉक्टरांना विशेष विमानाने कोल्हापुरात बोलवण्यात आले आहे. आमदार पाटील यांना रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे कळताच शाहू छत्रपती, माजी आमदार महादेवराव महाडिक, आमदार ऋतुराज पाटील, DY Patil अभिमत विद्यापीठाचे संजय डी पाटील, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष PV Patil यांनी रुग्णालयात जाऊन पाटील यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. भोगावती तसेच करवीर मतदारसंघातील प्रमुख नेत्यासह कार्यकर्त्यांनी रुग्णालयाकडे धाव घेत विचारपूस केली.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.